Welcome to Egypt. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले आणि माझा मुलगा, आम्ही दोघं आपल्या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत करतो. आपण आहोत egyptमध्ये. तर हा गेट आहे मंडळी, इथून तुम्हाला जर पिरामिडच्या आतमध्ये जायचं असेल तर तिकीट इथं एक्स्ट्रा तिकीट काढावी लागते, पण आमची तिकीट आमच्या टूरमध्ये इन्क्लुडेड आहे. तर आम्ही आता सरळ गेटच्या आतमध्ये जाणार आहोत. हे पहा, welcome to the pyramids of Giza, welcome to pyramids of Giza. गर्दी आहे ना खूप. कुठे गेली? तर आम्ही जातो टूर बरोबर, आमच्या गाईड बरोबर आम्ही निघालोय. टूर बरोबर नाही, गाईड बरोबर आम्ही निघालोय. ही आमची प्रायव्हेट टूर आहे. हे पहा, आपण ह्या गाड्या आहेत, बसमधून आपण पिरामिडच्या ठिकाणी जाणार आहोत. तर आता आपण बसमध्ये बसलेलो आहोत. फक्त 1 मिनिटाचं अंतर आहे आणि 1 मिनिटाचं अंतर झाल्यानंतर आपण पिरामिडच्या जवळ उतरणार आहोत. मंडळी, फायनली आपण आहोत पिरामिडच्या जवळ. जगातलं सातवं आश्चर्य, जे आम्ही इतिहासाच्या पुस्तकातून, गोष्टीच्या पुस्तकातून जे आपण बघत आलेलो आहोत, ते आज माझ्या डोळ्यासमोर आहे. काय फिलिंग आहे, काय फिलिंग आहे, मी तुम्हाला काय सांगू. इतकं सुंदर फिलिंग, माय लॉर्ड. आपण प्रत्यक्ष येऊन बघण्याचा जो काय आनंद आहे, जो काय आनंद आहे, स्वर्गीय आनंद, तो आज मी घेते. हे आहे खुफू खाफरा, म्हणजे मुलाचं, वडिलांचं, मुलाचं आणि त्याच्या नातवाचं, असे 3 असे Pyramids आहेत. आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे 6 Pyramids त्याच्या बाजूला छोटे छोटे जे आहेत ते त्यांच्या राण्यांचे आहेत बरं का. आणि समोर जी जागा दिसते ना ती ज्यावेळेला मम्मी बनवून आणायचे त्यावेळेला तिथे प्रेयर करायचे. पहा, प्रेयर करण्यासाठी ती जागा होती. आणि त्याच्यानंतर प्रेयर झाल्यानंतर मग ते Pyramids घेऊन जात होते.
Seven wonderoftheworld समोर आहे पहा माझ्या. आणि हे जे वरती टॉप तुम्हाला दिसते ना मंडळी, त्याच्यावरती सोन्याचं कव्हर असं होतं, पण ते नॅचरल डिझास्टरमुळे डिस्ट्रॉय झाले, ते ते राहिले नाही आता. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हे जे पिरामिड्स आहेत ते ओरिएंट बेल्टच्या वरती असे बांधलेले आहेत असं म्हणतात. हे पहा, खूप टुरिस्ट आहेत, खूप सारे, खूप सारे मिथ आहेत, गोष्टी आहेत. पण ज्यावेळेला आपण इथे येतो आणि ज्यावेळेला आपल्याला गाईड आपला पूर्ण माहिती देतो, त्यावेळेला काहीतरी वेगळीच वेगळीच माहिती समोर येते आपल्या. कारण ज्या वेळेला पिरामिड्स बद्दल ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळाली, आमच्या गाईड्सनी ज्यावेळेला दिली माहिती, त्यावेळेला तिने काय सांगितलं की पिरामिड्स बांधण्यासाठी पूर्ण असं रॅम्प बांधलेला होता आणि त्यानुसार त्यांनी ते दगड अशी रचत नेलेली आहेत. मला तर ते बिलीव्ह होत नाही, पण that's what they believe. पूर्ण 23 लाख दगडांनी बांधलेलं हे पिरामिड्स आहे आणि त्याचा एक एक दगड 2.5 टन इतका मोठा आहे आणि हे माणसांनी बांधलेलं आहे. तर खरंच बिलीव्ह होत नाही, म्हणूनच हे जगातलं सातवं आश्चर्य आहे, नाही का? आणि हो मंडळी, हे सातवं आश्चर्य आहेच, पण मॅनमेड बिल्डिंग जगातली आतापर्यंत ही सर्वाईव्ह राहिलेली एकुलती एक बिल्डिंग आहे बरं का. ह्याच्या बरोबरच्या किंवा ह्याच्या अगोदरच्या सगळ्या जे एशियन्स बिल्डिंग्स होत्या किंवा जे साईट्स होत्या, संस्कृती होत्या, जशी आपली हडप्पा संस्कृती, सगळे डिस्ट्रॉय झालेले आहेत. फक्त फक्त हेच एकमेव wonderoftheworld आतापर्यंत टिकलेलं आहे. इतके म्हणजे नॅचरल डिझास्टर, भूकंप आले, फ्लडिंग आलं, नाईल नदीचा जो पूर होता तो इथपर्यंत यायचा, तरी सुद्धा हे सर्वाईव्ह झालेलं आहे. चला, आपण त्याला टच करूया. 4500 वर्षापूर्वी बांधलेल्या पिरामिड्सला जर आपण हात नाही लावला हा, तर मग येऊन काय फायदा? इथे इथपर्यंत एवढ्या लांब आपण आलोय आणि पिरामिड्सला हात नाही लावणार? No way. We have to feel, we have to touch.
कसं बांधलं असेल ना, कसं हे इतकं मोठं बांधलं असेल. आणि ही जी दगड ही अशी विखुरलेली आहेत बघा, ही पडलेली आहेत दगड ना पिरामिडची, डिस्ट्रॉय झाले ना, म्हणजे हे नॅचरल आपत्तीमुळे जे डिस्ट्रॉय झालेली आहे ती दगड खाली पडलेली आहेत. मी तुम्हाला मगाशी दाखवले ना मंडळी, ममीफाय केल्यानंतर इथं ही जागा आहे वर्शिप करण्याची. तर इथं वर्शिप केल्यानंतर मम्मीला इथं असं ही वर्शिपची जागा आहे आणि इथून मम्मीला मग परत असं हे पिरामिड्समध्ये नेले जात होतं. वरचं टोक दिसते का तुम्हाला? लाईमस्टोनचं टोक दिसते का? पूर्वी ना मंडळी नाईल नदी आहे ना इथपर्यंत येत होती असं म्हणतात, म्हणून ते जे दगड आहेत ना ते वाहून इथपर्यंत बोटीतून इथपर्यंत आणले जात होते असं म्हणतात. असं म्हणतात ना, तसा पुरावा मिळाले, कारण त्या ज्या बोट्स आहेत ना आता त्या म्युझियम मध्ये आहेत. आणि ते जे म्युझियम आहे ना, एवढ्या उन्हामुळे माझं तोंडातून शब्द पण उच्चारता येत नाही, इतकं ऊन पडलंय. आणि हे जे सरफेस आहे ना ते अनइव्हन आहे, त्याच्यामुळे नीट चालता पण येत नाही. असो, ती जी बोट आहे ना ती म्युझियम मध्ये ठेवलेली आहे, इजिप्शियन म्युझियम मध्ये. ते म्युझियम आता बंद आहे, पण 4 नोव्हेंबरला ते ओपन होणार आहे. ते तुम्हाला छोटी छोटी मंदिर दिसतात का, दोन पिरामिड्स हे आहेत ना, हे त्यांच्या राण्यांचे आहेत बरं का पिरामिड्स, हे छोटी राण्यांचे. आणि हे जे मोठे मोठे आहेत ना ते राजांचे, राजा, त्याचा मुलगा आणि त्याचा मुलगा, त्याचा नातू. येस, कशी दिसते आमच्या माया लेकरांची जोडी? नक्की कमेंट्स करून सांगा मला. कसा दिसतोय माझा हँडसम बेबी? दिसतोय ना एक तर टायगर. <laughs> आजोबा, मुलगा, त्याचा नातू, तीन राजांचे हे पिरामिड्स आहेत बघा. आपण आपल्या मुलांच्यासाठी जागा, पैसा असं जमा करून ठेवतो, ह्यांनी ह्यांच्या मुलांच्यासाठी बघा काय करून ठेवले, पिरामिड्स बांधून ठेवले. Sphinx. म्हणजे हे Sphinx आहे ना, हे प्रोटेक्ट करतं. ह्या तीन पिरामिड्स आहेत ना, ह्यांना हे प्रोटेक्ट करतं Sphinx. बाईचा चेहरा आणि लायनची बॉडी, लायनचं बॉडी असलेलं हे जे शरीर आहे स्फिंक्सचं, म्हणजे ब्रेवनेसचं प्रतीक आहे हे, शूर.
Keep watching our Egypt series. Do like, share, subscribe, and keep watching.